आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अठ्ठ्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर तिघांनी केला अत्याचार. दुचाकीवरून सोडून देण्याचा बहाणा करून एका अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जिल्ह्यातील बोरगाव मंजू परिसरातील शेत शिवारात घडली. वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून बोरगाव मंजू पोलिसांनी तीन अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपी तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील असल्याचा अंदाज आहे. अकोला बस स्थानकावरून अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला ही अठ्ठावीस मे रोजी दुपारी एस टी बसने मूर्तिजापूर लगतच्या दाळंबी गावाला जाण्यासाठी निघाली होती. दुपारी सुमारे दोन वाजता दाळंबी गावात जाण्यासाठी ही महिला राष्ट्रीय महामार्गावर बसमधून उतरली. तिथून गावच्या रस्त्याने पायी जात असताना त्यावेळी अज्ञात तीन इसम दोन दुचा दुचाकीने आले आणि गावात सोडून देतो असं सांगत त्यांना वाहनावर बसवले. निर्मनुष्य असलेल्या रस्त्यालगतच्या एका लिंबाच्या शेतशिवारात नेऊन या तिघांपैकी एका युवकाने तिच्यावर अत्याचार केला. या प्रकाराची वाच्यता केल्यास ठार मारण्याची धमकी वृद्ध महिलेला देण्यात आली. या दरम्यान गावातील दोन व्यक्ती रस्त्यावरून जात असताना वृद्ध महिलेला दिसले असता तिने आरडाओरड केली. आवाज कानावर पडताच त्या अत्याचार करणाऱ्या युवकाने घटनास्थळावरून पळ काढला. मदतीसाठी गेलेल्या त्या दोघांनी पीडित महिलेला तिच्या घरी नेले. महिलेने घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितल्यानंतर कुटुंबियांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तसेच या प्रकरणी तक्रार नोंदवली असता पोलिसांनी अज्ञात तीन जणांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर चौतीस नुसार गुन्हे दाखल करून आरोपींचा शोध सुरू केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी घटनेची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपास करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने पोलीस पथके गठीत करून सीसीटीव्ही फुटेजची पाहणी एलसीबी पोलिसांनी केली. कॅमेरामनसह मूर्तिजापूर प्रतिनिधी श्याम वाळस्कर.